वेगवेगळ्या योजना राबवतोय. मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, चेअरमन व्हाईस चेअरमनला पण सांगतोय, जसं ए आयचा वापर करून आपण लागणी करतोय, इतरही पिकाला त्याचा वापर करतोय. मी पण जवळपास साठ सत्तर एकर क्षेत्र माझं सगळ्या माझ्या नातेवाईकांचं धरून माझ्याकडं ते करायला आहे. तर तिथं तिथं नाही, माझ्या चुलत्यांनी बिलत्यांनी सगळ्यांनी इकडे जमिनी घेतल्यावर तिकडच्या त्यांनी मला दिल्या, म्हणून म्हणतो माझ्या नातेवाईकांच्या. राजूदादा इकडे आल्यामुळं माझी तिकडची माझ्या आजोबांच्या सगळ्या जमिनी माझ्याकडे दिलेल्या आहेत, पण त्या वेगवेगळ्या नावावर आहेत. जसं गीतांनी केलंय तसं, जसं बहिणांनी केलंय तसं. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, पण सांगायचं तात्पर्य त्याच्यातनं पन्नास टक्के पाण्याची बचत होते, खताची बचत होते, टनेज वाढतं, रिकव्हरी वाढते आणि ते आपल्याला करायचं आहे. कारण आपल्या सगळ्यांची आता भूक साडेनऊ साडेनऊ हजार टनाची झालेली आहे. परवा आम्ही राजगड सहकारी साखर कारखान्याला पण एन सी डी सीकडनं जवळपास चारशे कोटीपेक्षा जास्तीची रक्कम मंजूर केलेली आहे. परवा मी दोनशे नव्याण्णव कोटी त्या थेऊर सहकारी साखर कारखान्याला शंभर एकर जमीन आमच्या थेऊर कारखान्याची आपल्या कृषी उत्पन्न बाजार समिती पुण्याला हवेलीला दिलेली आहे. त्याच्यामुळे तोही कारखाना पुढे चालू होणार आहे. इतर सगळ्या कारखान्यांच्या कॅपॅसिटी वाढलेल्या आहेत. इकडं पण साखरवाडीच्या कारखान्याची कॅपॅसिटी वाढलेली आहे आणि त्यामुळं ऊसाचं क्षेत्र पण वाढवावं लागेल, पाण्याची बचत करावी लागेल, ए आयचा तंत्रज्ञानाचा वापर करावा लागेल. आपल्याला वीस दिवसाचं एकवीस दिवसा महिन्याचं रोप हे तेच आपल्याला शेतामध्ये लावावं लागेल आणि त्या पद्धतीनं जास्त रिकव्हरी देणारे व्हरायट्या हे आपल्याला करावं लागतील. दर तीन वर्षांनी बेणं बदलावं लागेल ऊसाचं, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, त्याशिवाय गत्यंतर नाहीये. मी माळेगाव कारखान्यामध्ये आम्हाला फार खाज होती म्हणून आम्ही चेअरमन झालो तिथं आणि त्याच्यामुळं तिथं सभासद पण झालोय. आता पुढच्या वेळेस येणार आहे सोमेश्वरलाही सभासद होणार आहे आणि चेअरमन पण होणार आहे. एकदा रेकॉर्डच करतो सगळ्या कारखान्याचा अजित पवार चेअरमन. गमतीचा भाग जाऊ द्या, त्याच्यामध्ये येत नाही, नाहीतर ज्याला चेअरमन व्हायचं त्याला झोप यायची नाही. तुझ्या आईला आता ह्याच्या मनात काय आलंय, याला आताच्या वयात काय सुचायला लागलंय, आम्ही कुठं जावं, कुठं बघावं आणि कधी आमच्या लग्नपत्रिकेवर प्रेषक म्हणून चेअरमन लागणार कारखान्याचं. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु तिथं आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं हा ऊस लागवडीचा कार्यक्रम राबवतोय. व्ही एस I पण त्याच्यात पुढाकार घेत आहे. बारामतीमध्ये प्रात्यक्षिक झालेली आहे. कृषी खात्याला यंदा पाचशे कोटी रुपयाचं आपण तरतूद केलेली आहे. माझी विनंती आहे की तुम्ही करा, हे खरोखरी सिद्ध झालेलं आहे.
ते मी सिद्ध नसतं झालं तर मी स्वतःही लागण तशी केली नसती, तुम्हालाही सांगितलं नसतं. त्या प्रकारे आपल्याला आपल्या जनाईचा, शिरसाईचा, पुरंदर उपसा सिंचन योजनेचा आणि आपल्या असणाऱ्या कॅनॉलचा, आपल्या लाकडी लिंबोडी उपसा सिंचन योजना आता तिकडं आणतोय, त्याचा जरी माझ्या सोमेश्वर कारखान्याला फायदा नसेल तर तो छत्रपती माळेगावला होणार आहे. अशा प्रकारे ऊसाची पळवापळवी करण्यापेक्षा आपल्या आपल्या कार्यक्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर आपण ऊसाचं उत्पादन करू शकलो तर आपलं चांगलं कृषी गेल्या वर्षी किती झालं?